माझे जे दिव्यांग मित्रमैत्रीण वाट पाहत होते ई रिक्षाचे फॉर्म कधी सुटणार. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. हो, एकदाचे फॉर्म सुटलेले आहेत. फॉर्मची डेट कधीपासून कधीपर्यंत आहे, किती वेळ आहे, कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत, कसं काय भरायचं आहे याबद्दल आता आपण चर्चा करणारच आहोत. त्याच्यासोबतच याच्यात अजून काय होऊ शकतं, याच्यात अजून काय झालं पाहिजे आणि यात सरकार अजून काय करणार आहे या बाबतीत आपण आता चर्चा करणार आहोत. पण सुरुवातीला फॉर्म कसा भरायचा आहे, काय भरायचा आहे आणि वेळ कितीपर्यंत आहे याच्यात चर्चा करूया आपण पहिला. तर बावीस तारखेला चालू झालेला आहे फॉर्म भरायचं, बावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला सुरू झालेला आहे, म्हणजे आजचा तिसरा दिवस. तर तारीख कधीपर्यंत आहे? तारीख जास्ती नाही आहे, तर सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत तारीख आहे. तुम्हाला पंधरा दिवसातच फॉर्म भरायचा आहे. पण सहा तारीख ते पण लास्ट डेट आहे आणि ती पण रात्री बारा वाजेपर्यंत नाही, संध्याकाळी सहा पर्यंतच आहे. सहा पर्यंत फॉर्म भरायचा आहे, त्याच्यामुळे या वेळेतच भरायचा. डॉक्युमेंट्स काय काय लागणार आहेत आता आपल्याला लक्षपूर्वक ऐका, व्हिडिओ थांबवून ऐका वाटल्यास. पहिलं म्हणजे आधार कार्ड, दुसरं म्हणजे ओळखपत्र, तिसरं फोटो तुमचा आयडेंटिटी साईज फोटो, चौथं एका कोऱ्या कागदावरती सही तुमची, परत पाचवं बँक पासबुक झेरॉक्स, परत युडीआयडी कार्ड, दिव्यांग प्रमाणपत्र किंवा युडीआयडी कार्ड किंवा दिव्यांग प्रमाणपत्र जे नवीन असलेलं, उत्पन्नाचा दाखला, डोमेशियल डोमेशियल सर्टिफिकेट जे तहसीलदारमध्ये मिळतं ते, आणि तुमचं जर तुम्ही इतर मागासवर्गीय असाल, O B C, S C, N T प्रवर्गातील असाल किंवा आदिवासी प्रवर्गातील असाल तुम्ही, तर त्याचा एक दाखला तुमचा जो असतो जातीचा दाखला म्हणतात त्याला, तर तो जातीचा दाखला एक हवा आहे. म्हणजे जर तुम्ही ते त्या जातीत असाल तर, नाहीतर ओपनमध्ये असाल तर तुमचा जातीचा दाखला निघत नाही, त्याच्यामुळे तो एक दाखला. आणि रहिवासी दाखला जर तुमच्या गावामध्ये निघत असेल तर रहिवासी दाखल्याच्या जागी तुम्ही आपण डोमेशियल जोडू शकतो. उत्पन्नाचा दाखला एक काढायचा आहे, ताजा उत्पन्नाचा दाखला. तर इतकी कागद तुम्हाला लागणार आहेत आणि या कागदांवर वरून तुम्ही फॉर्म भरू शकता. परत अजून एक कागद म्हणजे बँक पासबुक झेरॉक्स, ज म्हणजे बँक पासबुकचं पहिलं पेजचं जे, जे काही स्कॅन करून तुम्ही अपलोड करायचं आहे, हे मी सांगणं असेल माझं. बँक पासबुक झेरॉक्स हे तुमचं नॅशनलाइज बँकेत असावं, म्हणजे स्टेट बँक, महाराष्ट्र बँक किंवा पंजाब नॅशनल बँक किंवा कोकण विदर्भ हे यासारख्या बँकेचं असावं. जिल्हा बँक मध्यवर्ती बँकेचं नसावं जास्ती करून. नॅशनलाइज बँकेचं घेतला तर तुम्हाला सोपं पडतं, कारण त्याला आधार कार्ड लिंक असतं, त्याच्यामुळे माझं हे सांगणं असेल. परत अजून शंका असतात की उत्पन्न दाखला कधीचा चालतो, मागील मागील ते चालतो का, तर नाही चालत. दोन हजार चोवीसच्या मार्च नंतर जो काढलेला उत्पन्न दाखला आहे, मार्च म्हणजे एप्रिलमध्ये, दोन हजार चोवीसच्या एप्रिलमध्ये काढलेला मार्क उत्पन्न दाखला चो एप्रिल नंतरचा, म्हणजे एप्रिलमध्ये म्हणजे काय एप्रिलमध्येच काढलेला असला पाहिजे असं काही नाही, एप्रिल नंतरचा आजपर्यंत काढलेला उत्पन्न दाखला तुम्हाला चालू शकतो.
डोमेशियल फक्त कधी पण काढलेलं चालू शकतं, म्हणजे डोमेशियल दोन तीन वर्षापाठीमागे काढलेलं जरी असलं तरी सुद्धा चालू शकतं. पर तुमचा आयडेंटिटी साईज फोटो असतो तो पण सहा महिन्याच्या आतला असा असला तरी एक नंबर असतं, कारण ते आपलं नवीन फोटो म्हटलं जातं ते. एक सही आणि बँक पासबुक झेरॉक्स इतके डॉक्युमेंट्स गरजेचे आहेत, हे घ्या. तुमच्या तुम्हाला जर ऑनलाईन भरता येत असेल, मोबाईलवरती भरता येत असेल तर मोबाईलवरती भरा किंवा मग नेट कॅफेमध्ये जाऊन नेट कॅफेमध्ये भरा. भरपूर सारे व्हिडिओज फॉर्म कसा भरायचा याच्याबद्दल यूट्यूबवरती व्हिडिओज आलेले आहेत. माझ्याकडे पण एक दोन लिंक आहेत, ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देईनच, तुम्ही डिस्क्रिप्शन नक्की बॉक्स चेक करा. तर हे झालं. बरं, आता काय सरकार अजून काय देऊ शकत होतं, म्हणजे ही तारीख फक्त पंधरा दिवसाची दिलेली आहे. बघा तुम्ही बावीस तारखेला चालू झालेला आहे, सात तारखेला बंद होणार आहे, जवळपास पंधरा दिवसच आपल्याला दिलेले आहेत ते. तर पंधरा दिवस न देता किमान एक महिना तरी द्यायला हवा होता. म्हणजे बावीस तारखेला चालू केले ना तर बावीस फेब्रुवारीपर्यंत तरी डेट असायला हवी होती, जेणेकरून उत्पन्न दाखला काढायला वेळ मिळतो. कारण उत्पन्न दाखला जरी आपण काढायला गेलो, तलाठी सुद्धा आपल्याला दोन दोन दिवस लावतात उत्पन्न दाखला काढून द्यायला, तहसीलदार कमीत कमी आठ दिवस ते बारा दिवस लावतात उत्पन्न दाखला काढून द्यायला. त्यात आता ही सव्वीस जानेवारी आलेला आहे, त्यात सुट्ट्या आलेल्या आहेत, मंथ एंड आलेला आहे, या साऱ्या गोष्टी असतात. त्याच्यामुळे उत्पन्न दाखला पण काढायला आपल्याला वेळ मिळाला असता. परत डोमेशियल काढायला पण पंधरा दिवस लागतात कमीत कमी. पंधरा दिवसात कुठलाही तहसीलदारांमधून आपल्याला डोमेशियल मिळत नाही, त्याच्यामुळे ते काढायला आता जर समजा कुणाला एखाद्याला एक दोन दिवस पुढे मागे माहिती कळाली असेल तर कसं करणार, त्यासाठी किमान एक महिनाभर ती तरी द्यायला पाहिजे. ही डेट वाढेल अशी माझी आशा आहे. म्हणजे सहा तारीख दिलेला आहे ना, तर ती माझ्या नव्वद टक्के नव्वद टक्के ही डेट वाढू शकते. त्याच्यामुळे तेही काळजी नसावी की डेट संपली तर काय करू, ते जेणेकरून तुम्ही डेट वाढणार आहे ह्याच्यातूनच प्रोसेस करा. पण जर तुमच्याकडे डॉक्युमेंट्स असतील तर आजच्या आज तुम्ही फॉर्म भरून घ्या हे सांगेन. परत अजून एक तर असतं की उत्पन्न दाखलाचं सांगितलं मी मगाशी, डोमेशियलचं पण सांगितलं, फोटोचं पण सांगितलं, सही पण सांगितलं, पासबुक झेरॉक्स लागतेच. कारण कसं आहे, जरी आपल्याला ते म्हणजे शून्य काय म्हणते त्याला इन्व्हेस्टमेंटवरती जरी रिक्षा देणार असतील तरी ते बँक पासबुक का मागतायत हेच मला समजलं नाही आहे. बँक पासबुकचा काय संबंध होता इथे मागण्याचा, कारण आपल्याला तर ते खात्यावरती आपल्याला पैसे देणार नाही आहेत, ते डायरेक्ट आपल्याला आपल्या हातात रिक्षा देणार आहेत, ई रिक्षा. तर हे बँक पासबुक मागण्याचं काय कारण नव्हतं तरी पण मागत आहेत. परत जातीचा दाखला, जातीचा दाखला पण मागायची काय गरज नव्हती, कारण आपण जर दिव्यांग आहोत तर दिव्यांगच एक जात आहे किंवा दिव्यांगच एक समाज आहे समजून सगळ्या दिव्यांगांना ते प्राधान्य द्यायला हवं होतं. मग यात S C, N T, O B C हे काय कोणतं करायला नको हवं होतं, पण ते एक केलेलं आहे त्यांनी. पण असू द्या त्यांचं, त्यांचे नियम त्यांचे रूल्स काय त्यांच्यापाशी. परत यात अजून काय करू शकतात हे, प एक तर महिना डेट वाढवू शकतात, कारण डेट वाढवलंच पाहिजे, कारण पंधरा दिवसात कोणाला एखाद्या व्यक्तीला जर गरजू असेल, त्याला भरायची इच्छा असेल आणि त्याच्याकडे डॉक्युमेंट्स अपुरे असतील तर त्या भरण्यासाठी अडचणी येतात, त्याच्यामुळे ते वाढवलं पाहिजे. दुसरं म्हणजे जे टेंडर त्या पहिल्या हरियाणाच्या कंपनीला दिलं होतं तर ते कॅन्सल करून आपल्या महाराष्ट्रातल्या चांगल्या कंपनीला दिलं पाहिजे आणि चांगल्या क्वालिटीच्या दर्जाच्या रिक्षा या या तरी लॉटला दिल्या पाहिजेत.
आणि मागच्या ज्यांचं मागच्या लॉटमधल्या ज्या काही चाळीस पंचवीस हजार दिव्यांगांचं राहिलेलं अजून ई रिक्षा माझ्यासारख्या लोकांचं, तर त्यांनाही ई रिक्षा लक्ष लवकरात लवकर सरकारने दिली पाहिजे. म्हणजे दोन गोष्टी केल्या पाहिजेत. एक तर महिना वाढवलं म्हणजे पंधरा दिवस अजून वाढवले पाहिजेत कमीत कमी फॉर्म भरण्यासाठी, आणि दुसरं म्हणजे टेंडर त्याच्याकडचं काढून दुसरीकडे कोणाला तरी दिलं पाहिजे, कारण तो खूप निकृष्ट दर्जाच्या रिक्षा देतोय. जो टेंडर घेतलेला व्यक्ती आहे तो तो देतोय. पण त्या डॉक्युमेंट्स एक कमी केले पाहिजेत. डॉक्युमेंट्स जे उगाच बँक पासबुक आणि जाती दाखला या दोन मला वाटतात की वायफळ आहेत या, तर ह्या दोन डॉक्युमेंट्सची अट नसली पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जे मागच्या वेळेला ज्यांचं रिजेक्ट झालं होतं, मागच्या वेळेला ज्यांचं रिजेक्ट झालंय फॉर्म किंवा कॅन्सल झालेला आहे, तर त्यांनाही परत एकदा भरण्याची संधी दिली पाहिजे. त्यांना यात संधी नाही आहे म्हणून सांगितण्यात आलेलं आहे किंवा त्याच्या त्याच्याबद्दल स्पष्ट उल्लेख केलेला नाही आहे त्या फॉर्मवरती किंवा त्या वेबसाईटवरती की उल्लेख केलेला नाही आहे की तुम्ही जर मागच्या वेळेला भरला असेल आणि तुमचं जर कॅन्सल झाला असेल फॉर्म तर तुम्ही यावेळीही भरू शकता की नाही भरू शकत याच्याबद्दल कोणतीही स्पष्टता केलेली नाही आहे. त्याच्यामुळे माझं एक सांगणं असेल, माझा एक वैयक्तिक सल्ला असेल, जर तुम्ही गेल्या वेळी फॉर्म भरला होता आणि तुमचं जर पेंडिंग किंवा नेक्स्ट लॉट किंवा मग पुढील आर्थिक वर्षासाठी वर्ग केलेला आहे हे जर येत नसेल स्टेटस किंवा तुमचं कॅन्सल म्हणून आलं असेल, हो कॅन्सल म्हणून जर आलं असेल तर तुम्ही परत एकदा फॉर्म भरा, नक्की भरा. कारण का तुम्हाला परत एकदा संधी मिळणार नाही, दुसऱ्यांदा संधी मिळालेली आहे, तिसऱ्यांदा संधी हे सरकार देईल की नाही याची शाश्वती न देता येत नाही. त्याच्यामुळे मी सांगेन की तुम्ही जर तुमचं फॉर्म गेल्या वेळेला फेटाळला गेला असेल तर तुम्ही नक्की भरून घ्या आणि सगळ्यांना पंधरा दिवसाचंच डेट आहे हे समजून भरायला चालू करा. आता पंधरा दिवस पण नाही आहे, तेरा दिवस राहिलेले आहेत. तेरा दिवसात कशा आहे कोणत्याही परिस्थितीत तुम्ही फॉर्म भरण्याची कोशिश करा, प्रयत्न करा आणि फॉर्म लवकरात लवकर भरून घ्या. कारण का डेट वाढवून पण देऊ शकतात आणि नाही पण देऊ शकत, हे असं आहे. आणि सर्व्हर का सर्व्हरचा एक प्रॉब्लेम असतो, गव्हर्नमेंट वेबसाईटचं सर्व्हरचा एक प्रॉब्लेम असतो, त्याच्यामुळे खूप विद्यार्थ्यांचं तर नुकसान झालेलं आहे. म्हणजे एन एस पी सारख्या पोर्टलचं खूप दिव्यांगांचं, खूप दिव्यांग मुलं जी काय ग्रॅज्युएशनला किंवा बॅच बॅचलर करतायत, बॅचलरिटी, तर तिथं त्यांचं नुकसान झालेलं आहे, त्यांना एन एस पीचा फॉर्म भरता आलेला नाही आहे. त्याच्यामुळे संध्याकाळी जरा प्रयत्न करा फॉर्म भरायला. संध्याकाळी जरा वेबसाईट ओपन असते, त्याच्यामुळे संध्याकाळी फॉर्म भरायला येतो का तो प्रयत्न नक्की करा तुम्ही. आणि सहा तारीख लास्ट डेट समजूनच भरा, कारण ही डेट वाढवून देतील नाही देतील याची शाश्वती मी नाही, मी फक्त वाढवून द्यावी म्हणून सांगतोय, पण देतील ना देतील ह्यांचा प्रश्न आहे तो सरकारचा. त्याच्यामुळे सगळ्यांना ऑल the best. सगळ्यांनी डॉक्युमेंट्स समजले असतील, परत एकदा डॉक्युमेंट्स सांगतो तुम्हाला. पहिलं म्हणजे आधार कार्ड, दुसरं ओळखपत्र, तिसरं फोटो, सही, तुमची सही वैयक्तिक, मोबाईल नंबर आधार कार्डला असलेला link, bank passbook xerox, U D I D card आणि हँडिकॅप सर्टिफिकेट, उत्पन्न दाखला आणि डोमेसाईल. जवळपास आठ नऊ दहा डॉक्युमेंट्स आहेत. तर हे डॉक्युमेंट्स घ्या. जाती दाखला आहे, तुम तुम्ही जर इतर मागासवर्गीयमध्ये असाल, O B C, S C, N T किंवा आदिवासी प्रवर्गातील असाल तर तुमचं जाती दाखला आहे. हे सगळे डॉक्युमेंट्स घ्या, नेट कॅफेत जाऊन भरा किंवा तुमच्या मोबाईलवरती सुद्धा भरता येतो फॉर्म. मी गेल्या वेळेला मोबाईलवरतीच भरला होता म्हणून सांगतो, मोबाईलवरती सुद्धा भरता येतो फॉर्म. पी डी एफ करायचे असतात डॉक्युमेंट्स आणि अपलोड करायचे.
एक करून भराल आणि तुम्हालाही व्यवसाय करण्यासाठी एक संधी सरकार देते, त्याच्या सुवर्ण संधीचा तुम्ही लाभ घ्याल अशी आशा ठेवतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.